नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कबूतरखान्याचा वाद पुन्हा उभा झालाय. जैन समाजाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक झाली असून सोशल मीडियावर कबूतर गो बॅक टू मारवाड असं पोस्टर्स व्हायरल झाले. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी beed कारागृहात धर्मांतराचे आरोप केले. कैद्यांवर मानसिक आणि शारीरिक दबाव असल्याचं वकील राहुल आघाव म्हणाले. याशिवाय जामिनावर बाहेर आलेल्या कैद्याने कारागृह अधीक्षकांवर धर्मांतराचा आरोप केलाय. nashik पोलिसांनी gangapur विसेमळा गोळीबार प्रकरणात भाजप नेते सुनील बागुल यांच्या पुतण्यासह 3 जणांना अटक केली आहे. मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या gangapur तालुक्यातील लासूर गावात खदानीतील पाण्याचा अंदाज नसल्याने 2 शाळकरी मुलांचे बुडून दुर्दैवी मृत्यू झाले. मयूर किशोर मोईन आणि साहिल संतोष झालटे असं मृत विद्यार्थ्यांची नावे असून ते न्यू हायस्कूलमध्ये नवनीत शिकत होते. बीडमध्ये शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी आधार दिंडीचा उपक्रम राबवण्यात आलाय. यामध्ये हजारो वारकऱ्यांनी सहभाग घेतला. सामूहिक शपथेद्वारे सामाजिक संदेश देण्यात आलाय. दहिसर अंधेरी मेट्रो मार्गाची वेळ बदलली. 12 ते 18 ऑक्टोबर दरम्यान मेट्रो 2A आणि 7ची सेवा सकाळी काही मिनिटांनी उशिरा सुरू होणार. मेट्रो 9 मार्गिकेच्या चाचण्यांमुळे बदल. बीडच्या majalgaon तालुक्यातील सादोळा येथे ट्रकच्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार भागवत शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या सहप्रवासी जखमी असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पालरोडा खिरोदा बोरघाटात वाहनाचं नियंत्रण सुटल्याने अपघात झाला असून एकाचा मृत्यू तर 11 जण जखमी झालेत. शेतकरी मेळाव्यासाठी जात असताना हा अपघात घडला असून जखमींवर भुसावळ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. muktainagar तालुक्यातील हलखेडा येथील आदिवासी बांधव मूलभूत सुविधांपासून वंचित असून गावातील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. खराब रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त असून तातडीने रस्ता दुरुस्तीची मागणी केली जाते. जिजामाता कन्या प्रशाला बेंबळी येथे अल्पवयीन मुलीची छेड काढल्याच्या प्रकारावरून पालकांनी संताप व्यक्त केला आहे. शाळा दुसरीकडे स्थलांतरित न केल्यास मुलांना दुसऱ्या शाळेत घालण्याचा इशारा पालकांनी दिलाय. ड्रग्ज तस्करी प्रकरणी परंडा येथील माफिया फिरोज उर्फ मस्तान रसूल शेखला अटक केली आहे. तो अनेक महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देत फरार होता. नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई करत सराईत गुन्हेगार आणि दंगलीचा म्होरक्या बंटी शेख याला अटक केली आहे. त्याच्यावर आणि गंभीर गुन्हे दाखल आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे कामांची पाहणी करत पालक सचिव एकनाथ डवले यांनी भाविकांच्या सेवा सुविधांच्या कामांना गती देण्याचे निर्देश दिले. कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा देखील घेतलाय. गडचिरोलीत राष्ट्रवादी अजित पवार गटाने स्वबळाचा नारा उचललाय. आमदार धर्मराव बाबा आत्राम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणशिंग फुंकणार असून चामोर्शी तालुक्यातून जनकल्याण यात्रेला सुरुवात झाली आहे. जालन्यातील अंतरवाली टेंभी येथे बिबट्याने एका वासरावर हल्ला करून ठार केलं. ही घटना कारभारी घुगरे यांच्या नदीपलीकडील शेतात घडली असून गावकऱ्यांनी वन विभागाला ताबडतोब कळवले.
RPI Athawale गटाचा 68वा वर्धापन दिन 3 नोव्हेंबर रोजी महाडच्या चांदे क्रीडांगण येथे साजरा होणार आहे. समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत साजरा होणार आहे. चंद्रपूर शहर आणि जिल्ह्यात 10 महिन्यात 567 अपघात झाले असून यात 266 जणांचा मृत्यू झालाय, तर 286 जण गंभीररित्या जखमी झाले असून काहींना कायमचं अपंगत्व आलंय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात पाण्याच्या तुटवड्यामुळे तरुणांनी आंदोलन केलंय. उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना प्यायला पाणी न मिळाल्यानं नागरिकांमध्ये संताप वाढलाय. बुलढाणा जिल्हा पोलीस क्रीडा मोठ्या थाटात संपन्न झाली. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते विजेत्यांना पदक प्रदान करण्यात आले. इंदापुरात कर्मयोगीने दीपावलीसाठी शेतकऱ्यांसाठी 100 रुपये प्रतिटनाचा हप्ता जाहीर केला. यामुळे शेतकऱ्यांची दीपावली गोड होणार आहे. सातारा शहरातील गोळीबार मैदान, शाहू नगर आणि कास रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून बिबट्या फिरताना दिसतोय. यामुळे सातारा कास रोडवरील पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अतिवृष्टीच्या बाधित भागांमध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या 6 तालुक्यांचा समावेश करण्यात आला असून लवकरच पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. chhatrapatisambhajinagar महापालिकेत निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढते. दरमहा किमान 15 कर्मचारी निवृत्त होत आहेत. मात्र निवृत्त कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी वगळता प्रशासनाकडून इतर कोणतीही मदत दिली जात नाही. गायक झुबिन गर्ग यांच्या मृत्यू प्रकरणात आसाम पोलिसांना सिंगापूरकडून अद्याप माहिती मिळालेली नाही. सीआयडीने 11 जणांना समन्स बजावले असून आतापर्यंत 7 जणांना अटक करण्यात आली आहे. महेश मांजरेकर यांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपटाचा ट्रेलर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत लोअर परेलमध्ये लॉन्च झालाय. राज ठाकरे म्हणाले की हा सिनेमा महाराष्ट्राचा आहे आणि तो महाराष्ट्र उचलून धरेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यातील बैठकीमुळे कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही.